मोठी गोष्ट त्यांनी केली. हे सगळे ईव्हीएम कुठून आले होते? गुजरातवरनं आले होते. त्याच्यानंतर जी कंपनी आहे त्या कंपनीवर डायरेक्टर कोण आहेत? भाजपचे खासदार डायरेक्टर आहेत. म्हणजे या महाराष्ट्रातून आमच्या युवांना हाताला काम देणारे जे सर्व प्रोजेक्ट आहेत, ज्या सर्व कंपन्या आहेत, त्या सर्व कुठं नेल्या? गुजरातला नेल्या. मात्र गुजरातले आम्हाला काय दिलं तर ईव्हीएम दिलं. दुर्दैव असं महाराष्ट्राची लोकशाही कशाच्या विळख्यात अडकली होती तर गुजरातच्या ईव्हीएमच्या विळख्यात अडकली होती. आता मी ईव्हीएम वर सगळं ढकलून मोकळं होतोय असं मी म्हणत नाही, पण काही ना काहीतरी घोळ आहे बघा. तुम्ही बघा, इथं भाजपचा विजय झाला, विजयाची सभा किती मोठी झाली? नाही झाली. जेव्हा गुलाल खेळण्यासाठी लोक आली होती तेव्हा दिसली का तिथं किती होते? किती होते? किती लोक आली होती? 500, 600, 1000 लोक, तेवढी सुद्धा नाही आली. अरे विजय झाला तर कसा असावा असं जाणवलं पाहिजे की अरे गुलाल म्हणजे तिथं मशीनली नाही तर त्या पोकलांनी गुलाल उधळला पाहिजे असं कुठेतरी पाहिजे. जेव्हा लंके भाऊ आपल्यातलाच एक माणूस जेव्हा खासदार झाला होता, उत्साह होता का नाही लोकांमध्ये? होता का नव्हता? जाणवलं का उत्साह यंदा? जाणवलं का काय? अहो इथं सोडा, महाराष्ट्रात जाणवत नाही. सगळेच बीजेपीचे सुद्धा कार्यकर्ते डोकं खाजवायला लागलेत. अरे झालं कसं राव, झालं का नाही? कुठं तुम्हाला उत्साह दिसतोय का? अहो मोठ्या मोठ्या नेत्यांच्या मतदारसंघामध्ये भाजपचे नेते निवडून आले आणि त्यांच्या स्वागतासाठी तिथं किती लोक, तर तुडुंब गर्दी 200-300 लोकांची. आणि मी मायनस मध्ये चाललो होतो माझ्या मतदारसंघामध्ये, 7,000 ते 8,000 लोक तिथं होते. सगळ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी होतं. का? ते खरे हाराचे कार्यकर्ते होते, प्रेमापोटी आपल्या सर्वांसाठी लढले होते. आणि ते काही काळ पुढे चालले होते, त्यांच्या स्वागतासाठी किती खूप मोठी गर्दी, 700 लोक होते तिथे. म्हणजे हा जो फरक आहे ना, हा कुठेतरी आपण समजून घेतला पाहिजे. अहो 95 मतदारसंघामध्ये असणारे जे ईव्हीएम आहे, तुम्ही ज्या दिवशी मतदान केलं आणि ज्या दिवशी ईव्हीएम मोजणीसाठी तिथं उघडले गेले, त्या दोन्ही दिवसामध्ये फरक आहे. आणि हा मतदारसंघ त्याच्यामध्येच एक येतो. म्हणजे ईव्हीएम म्हणजे मशीन झालं, बटन दाबलं, विषय संपला. तुम्ही मशीनला लॉक लावलं. आता लॉक लावल्यानंतर असं काय झालं की जेव्हा मतमोजणी आली तेव्हा फरक दिसायला लागला. आणि एका मशीनमध्ये, दोन मशीनमध्ये, तीन मशीनमध्ये जर फरक होत असेल तर 100% मशीनमध्ये का फरक होणार नाही असा प्रश्न आम्हा सगळ्यांना त्या ठिकाणी वाटतो. 94 मतदारसंघापैकी 84 मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार निवडून आलेले आहेत.
अहो, हे भाजपचे जे सगळे उमेदवार आहेत ना, 140 काहीतरी उमेदवार त्यांनी उभे केले होते, त्यातले रिपीट आमदार नाही तर आमदाराच्या नातेवाईकांना किती लोकांना तिकीट मिळालं? 100 लोकांना तिकीट मिळालं. आणि त्याच्यामध्ये किती निवडून आले? 95 निवडून आले, 95. इथं असणारा भाजपचा जो आमदार होता आणि आता सुद्धा मशीनली ज्यांना निवडून दिलं त्यांच्या विरोधात लाट होती का नव्हती? लोक विरोधात होती का नव्हती? कॉन्ट्रॅक्टर सोडून द्या, पण लोक तर होती ना. अशा 100 ठिकाणी जिथं तेच उमेदवार दिले गेले जे आमदार होते नाही ते नातेवाईक होते, तिथं 95% ठिकाणी भाजपचा उमेदवार निवडून आलेला आहे. आणि अजितदादांच्या पक्षाच्या इथं 80%, शिंदे साहेबांच्या जे कुठले आमदार रिपीट झालेत तिथं 85-90% लोक उमेदवार निवडून आलेले आहेत. म्हणजे नाराजगी होती, सगळं होतं आणि अशा वातावरणामध्ये काही वेगळं झालं नाही तरी सुद्धा त्यांचे जर आमदार रिपीट होत असतील त्याच्या मागे काही ना काहीतरी तिथं आहे. 2014ला जेव्हा मोदी साहेब निवडून आले होते, खोटी आश्वासनं दिली होती, त्यावेळेस अख्ख्या देशामध्ये जल्लोष झाला होता. लोकांना वाटलं काहीतरी बदल होईल, पण असं काही आता घडत नाही. 222 उमेदवार हे महायुतीचे तिथे निवडून आले आणि याच्यामध्ये रिपीट झालेल्या आमदारपैकी 95% आमदार जेव्हा निवडून येतात, नक्कीच त्याच्यामध्ये काहीतरी गडबड आणि काळंबेरं आहे, हे आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे. मी तर निवडून आलोय, पडलो असतो तर बोललो असतो तर लोक म्हणले असते हे पडले आणि काय बोलतंय. आणि निवडून आल्या नंतर सुद्धा मी बोलतोय, कारण मला सुद्धा वाटतं या मशीनमध्ये काही ना काहीतरी तिथं घोळ झालेला आहे. अहो, याच्यामध्ये काही असे बूथ आहेत जिथं अचानक 5 वाजल्यापासून ते 6 वाजेपर्यंत मतदान घडून आले, म्हणजे तिथं लोक दिसली नाहीत. काही काही बूथवर तुम्हाला जाणवलं असेल की मशीन स्लो चालायची होते का नव्हते? मशीन स्लो का चालवली गेली असे काही तज्ज्ञांचं मत आहे, कारण का स्लो चालवत चालवत लोकांना गर्दी दाखवायची आणि शेवटच्या तासात आणि अर्ध्या तासात तिथं वेगळ्या पद्धतीतच मशीनलेच मतदान केलं, असं अनेक तज्ज्ञांचं त्या ठिकाणी मत आहे. बर, मगाशी इथं 15,000ची चर्चा झाली, माझ्या मतदारसंघामध्ये 40,000ची चर्चा झाली. म्हणजे लंके भाऊंना जे मतदान झालं त्यावेळेस ज्या लोकांनी मतदान केलं आणि आता विधानसभेमध्ये जसं माझ्या मतदारसंघामध्ये 40,000चा फरक आहे, इथं 15,000चा, तिथं 20,000चा आहे, तसं या महाराष्ट्रामध्ये 74 लाख लोकांनी मतदान अतिरिक्त फक्त 6 महिन्यामध्ये केलेलं आहे.
आणि हे प्रमाण गेल्या 5 वर्षात गेलो नाही तर अजून 5 वर्षात गेलो तर किती असतं? 11 लाख ते 20 लाख. ह्याच्यापेक्षा पुढं कधी इतिहासामध्ये झालं नाही. याच इलेक्शनमध्ये 74 लाखाचा तिथं फरक झालेला आहे. आणि हे 74 लाख मतदान कधी झालंय तर संध्याकाळी 5:30 ते 6च्या दरम्यान. आणि आमच्या सगळ्यांचा अजून एक आक्षेप आहे की 5:30च्या आसपास बरीच मशीन बंद पडली होती. आम्ही मशीनचा रिपोर्ट मागितलाय, अजूनपर्यंत आम्हाला मशीनचा रिपोर्ट दिला नाही. का एका बाजूला 74 लाख मतदान हे फक्त अर्ध्या तासामध्ये नाही तर 45 मिनिटामध्ये होतं आणि बऱ्याच ठिकाणी मशीन सुद्धा बंद पडतं होतं. तर याच्या मागे कारण काय असा प्रश्न त्या ठिकाणी आम्ही सर्वजण करत आहोत. त्यामुळे खऱ्या अर्थाने याच्यावर विचार करण्याची तिथं जरूरत आहे. तुम्ही तुमच्या गावामध्ये बघा की काही ठिकाणी मतदान झालंय पण अजूनपर्यंत आपल्याला कळत नाही केलंय कुणी मतदान. कारण तुम्ही ग्रामपंचायतच्या लेवलचं इथं इलेक्शन लढला होता, होता का नव्हता? तुम्हाला माहीत असतं की हा कोणाचा आहे, हा त्यांचा आहे, हा कोणाचा आहे, हा आपला आहे, हा तिथलं पलीकडचा आहे, हा आपल्याला मतदान तर काय करणार नाही, ह्याच्याकडे वेळ घालून काय फायदा नाही. आणि दिवसभर तिथं बसून सगळं झाल्यानंतर अचानक 100-200 मतं कुठून वाढली ही अजूनपर्यंत त्या ठिकाणी आपल्याला कळली नाही. म्हणून आम्ही सर्वजण याचा अभ्यास त्या ठिकाणी करत आहोत आणि हा अभ्यास 100% येत्या काळामध्ये पूर्ण केल्याशिवाय आम्ही तिथं राहणार नाही. अहो, फॉर्म 20 असतो म्हणजे बूथवर कुठं किती मतदान झालं. आपल्या निलेश माऊंनी मागितलंय खासदार झाल्यानंतर, अजूनपर्यंत खासदारकीचं फॉर्म 20 म्हणजे कुठल्या बूथवर किती मतदान झालं अजूनपर्यंत आम्हाला लोकसभेचं मिळालं नाही. आता विधानसभेचं आपण मागितलेलं आहे, बघू पुढच्या काही दिवसांमध्ये ते आम्हाला मिळेल का नाही. अहो, यांचा गजबच कारभार आहे राव. म्हणजे यांची टक्केवारी बघा, आपण परीक्षा दिल्यानंतर एखाद्याला 99% देतात, त्याचा भाऊ असेल तर त्याला 88% येतात, 85% येतात. सेम सेम उत्तर कुणी देऊ शकतं का? देऊ शकतं. कधी देऊ शकतं? कॉपी केल्यावर. आता बघा, नाशिकचं एक उदाहरण सांगतो तुम्हाला. सुहास कांदे कुठल्या पार्टीचे आहेत? शिंदे साहेबांच्या पक्षाचे. मतदान किती मिळालं? 1,38,068. चांगलं मिळालं मतदान. माणिकराव कोकाटे कुठल्या पक्षाचे? अजितदादांचे. त्यांना किती मिळालं? 1,38,565. नरहरी झिरवळ कुठल्या पक्षाचे? अजितदादांचे. त्यांना किती मिळालं? 1,38,622. बघ, देवयानी फरांडे बीजेपी किती मिळालं? 1,56,080.
आता राहुल आहेर किती मिळालं? 1,50,026. जादूचे राव. शेतकऱ्याला मदत करत असताना तुम्हाला जादू नाही कळत तिथं. इथं आणि साताऱ्यामध्ये असे 4 मतदारसंघ आहे जिथं एकाला 1,58,000 मिळाले, 500 मिळाले पुढं, दुसऱ्याला 1,98,600 मिळाले, तिसऱ्याला 1,98,000 अजून 200 मिळाले. आणि ह्यांचा आता कहर बघा, आपले बाळासाहेब पाटील जे सहकार मंत्री होते महाविकास आघाडीच्या काळामध्ये, त्यांना 99,850 मतं मिळाली. आणि आपल्यातलेच एक जे पाटणकर साहेब उभे होते त्यांना सुद्धा किती मिळाले? जेवढे बाळासाहेब पाटलांना मिळाले हुबेहूब तेवढेच त्यांना तिथे मिळाले. अरे काय चमत्कार आहे राव. म्हणजे इथं आमच्या युवांना मदत करण्यासाठी चमत्कार कधीच झाला नाही, महिला सुरक्षिततेच्या बाबतीत काही चमत्कार झाला नाही. इथं आम्हाला दुष्काळ निधी मिळण्यासाठी नाही तर आमच्या विम्याचा पैसा मिळण्यासाठी अचानक दुष्काळ जाहीर झाला आणि दुसऱ्या दिवशी पैसे आले, असं झालं का कधी? त्यासाठी वर्षभर आम्हाला थांबावं लागलं. मला माहित नाही तुमच्याकडे मिळाले का नाही मिळाले, असं होऊच शकत नाही हो. मिळाले का पैसे? अहो मी विरोधात असून भांडून भांडून 181 कोटी रुपये आणले तर राव तिथं. इथं तर सत्तेत असताना आमदार असताना सुद्धा जर पैसा आला नसेल, गजबच कारभार आहे. म्हणजे निवडणूक लढण्याचं यांना माहिती आहे, पण लोकांसाठी लढणं मात्र यांना माहित नाही, तरी निवडून येतात, म्हणजे गजबच कारभार आहे राव. म्हणजे खरंच वातावरण कसं होतं बघा, ह्याच्यामध्ये आमच्या सगळ्यांचं मत आहे EVM मध्ये कुठे ना कुठेतरी काहीतरी गडबड झाले. मग काही लोक काय म्हणतात, अरे काय बोलता तुम्ही, महाराष्ट्र बीजेपीकडे गेला आणि झारखंड गेला ना तुमच्याकडे. अहो हेच तर आमचं मत आहे की छोटं राज्य तुम्ही आम्हाला द्यायचं आणि मोठं राज्य मतलब तुम्ही घेऊन टाकायचं. जसं की हरियाणाचं इलेक्शन झालं, तिथं सुद्धा एक राज्य त्यांच्याकडे हरियाणा आणि दुसरं राज्य जम्मू काश्मीर आपल्याकडे. म्हणजे हे जे काय गडबड चालली ना, ह्या गडबडीवर विश्वास आमचा तिथं नाही. त्याच्यात भारी काय माहिती का, सर्वे जे केले जातात ते कसे केले जातात की लोकांना फोन केला जातो ना, ते भेटतात आणि बोललं जातं आणि मग लोकांचं सगळं जे मत आहे एकत्रित केलं जातं. महिलांना तेवढा फोन केला जातो, पुरुषांना केला जातो, युवांना केला जातो, असे विविध वयोगटातल्या विविध समाजाच्या लोकांना एकत्रित करून सगळ्यांना विचारून एक अंदाज काढला जातो. आता या महाराष्ट्रामध्ये किती लोकांनी बॅलेट पेपरवर मतदान केलं? 5.5 लाख लोकांनी केलं. कोण होते ते? शिक्षक होते, कुणीतरी तहसीलदार होतं, कुणी आर्मीमध्ये होतं, कुणी पोलीसमध्ये होतं. हे वेडे लोक आहेत का शहाणे लोक आहेत?
हे सरकारमध्ये असताना ह्यांना माहीत असतं ना वारं कुठं वळतं का नाही माहिती, माहीत असतो ना अंदाज. कारण कसं असतं, पोलीस अधिकारी एखाद्या नेत्याबरोबर उभा असतो जो सत्तेत असतो, नेता म्हणतो हे आपलं लय वाईट आहे राव, तो ऐकतो, तो मग चार लोकांना सांगतो. शिक्षक फारच हुशार असतात हे तुम्हाला माहिती आहे, लोक त्यांना भेटत असतात, पालक भेटत असतात. आणि ह्या सर्व लोकांनी कौल कुठं दिला असेल तर आपल्या बाजूला दिला होता, महाविकास आघाडीच्या बाजूला दिला होता. आणि तर 800ची लीड होती, किती पैकी? 4,500 पैकी. 4,500चं 10% किती झालं? 450, म्हणजे तुम्ही 15%. मतदान किती झालं? टोटल मतदान किती झालं या मतदारसंघामध्ये? नाही नाही, टोटल 260, 260ला 15% किती येतं? मग आपला उमेदवार किती निवडून आलाय? 40,000च्या आसपास आपला उमेदवार निवडून आलाय, हे तुम्ही त्या ठिकाणी समजून घ्या. तसंच तिथं राणीताईंचं झालंय, माझ्या मतदारसंघामध्ये तसंच कुठंतरी काही ना काहीतरी झालंय. आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये 5.5 लोकांनी जे मतदान केलेलं आहे त्याच्यात सांगितलं की अंदाज जो काढला, जो तुम्ही टीव्ही बघितला असेल सकाळ सकाळ चहा पीत, तेव्हा तुम्हाला किती आमदार निवडून आले होते आपले दिसले 137, आणि त्यांचे किती होते ते 134, आणि बाकी सगळे अपक्ष होते. हा खऱ्या अर्थाने आपला निकाल आहे. आणि फक्त या वेळेसचा मी म्हणत नाही, ह्याच्या आधी 15 वर्ष मागे गेलो तरी बॅलेट पेपर ज्या दिवसापासून इथं EVM machine आलं त्या दिवसापासून आजपर्यंत ज्या ज्या इलेक्शन झालेले आहेत त्या इलेक्शनमध्ये बॅलेट पेपरवर जे काही आपलं पोस्टल मतदान झालंय तो जो काही कौल असतो तो खरा कौल असतो. फक्त अपवाद कधी असेल तर यंदाचं इलेक्शन आणि आपलं हरियाणाचं इलेक्शन. हरियाणाचं इलेक्शनमध्ये 74 लोक काँग्रेसचे निवडून येतील ते सांगितलं होतं, झालं उलट. भाजपला जो नंबर मिळणार होता तो मिळाला काँग्रेसला आणि काँग्रेसला मिळणार होता तो मिळाला भाजपला. त्यामुळे या दोन राज्यामध्ये इथं गडबड झालेली आहे, हे तुम्ही सर्वांनी त्या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे. आणि असाही अंदाज आहे की 10% भाजपचा उमेदवार जिथं उभा आहे तिथं 10% ऍडजस्टमेंट EVM मध्ये झाली अशी चर्चा आहे. आणि जिथं राष्ट्रवादी अजितदादांचा पक्ष आणि जिथं एकनाथ शिंदे साहेबांचा पक्ष उभा आहे तिथं 8% ऍडजस्टमेंट तिथं झालेलं आहे. आणि त्या अनुषंगाने इथं हा जो कौल 222चा, जिथं लोकांनी कुठेही तिथं जल्लोष केला नाही या महाराष्ट्रामध्ये, त्याचं मुख्य कारण असं की लोकांनाच कळलं नाही की हा निकाल कसा तिथं लागला. आता ह्याच्यामध्ये अजून एक गोष्ट तुम्ही सर्वांनी समजून घ्या, भाजपचे केंद्रातले नेते कोणाला घाबरले होते माहिती का? लोकसभेमध्ये 31 खासदार आपले निवडून आले होते, भाजपचे 23 वरनं 9 वर आले. आणि ह्याच्या मागे कोण असेल अशी चर्चा जर केली तर त्याच्या मागे एक महत्वपूर्ण नेत्याचं नाव येतं, ते म्हणजे शरदचंद्र पवार.
आणि उद्धव ठाकरे साहेब आणि काँग्रेसचे सर्व नेते, केंद्रातल्या भाजपच्या नेत्यांना काय वाटलं की लोकसभेमध्ये एवढा मोठा निकाल, एवढी ताकद लावून, एवढा पैसा वाटून निलेश भाऊ लंकेंच्या विरोधात 180 कोटी रुपये तिथं खर्च केले, तरी सुद्धा एका शिक्षकाचा मुलगा तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने तिथं खासदार झालेला आहे. पैसे खर्च न खर्चता. आणि हे लोकसभेमध्ये असं वातावरण असल्यानंतर केंद्रातल्या नेत्यांना वाटलं, अहो जर महाराष्ट्रामध्ये जर महाविकास आघाडी सरकार आलं तर पवार साहेब तिथं थांबणार नाही, दिल्लीत जातील आणि दिल्लीत गेल्यानंतर जे भाजपचं मित्रपक्षाबरोबर जे निकाल लागले, जे सरकार आले, ते सुद्धा दिल्लीतलं सरकार हे पवार साहेब पाडतील, ही भीती केंद्रातल्या भाजपच्या नेत्यांना असल्यामुळे त्यांनी मोठ्या प्रमाणात ताकद ही महाराष्ट्रामध्ये तिथं लावली. म्हणजे घाबरले, पण हे महाराष्ट्रासाठी घाबरले नव्हते, हे तर केंद्रासाठी तिथं घाबरले होते. मला साहेबांना विनंती करायची, लोकांनी ठरवलेलं आहे की महाविकास आघाडीचे उमेदवार सर्व निवडून आलेले आहेत. आता महाराष्ट्रात जास्त वेळ न घालवता आता दिल्लीत थोडासा वेळ घालवावा लागतोय आणि कुठेतरी दाखवून द्यावं लागेल, नाही तर लोकशाही टिकणार नाही. लोकशाही जर टिकली नाही तर तुमच्या सर्वसामान्य लोकांचे विषय कुणीच मांडणार नाही. भाषणं तुम्ही बघा, जेव्हा आम्ही सर्वजण इथं आलो होतो, नाही तर महाराष्ट्रात फिरलो होतो, तुमची भाषा आम्ही बोलत होतो. सोयाबीनला भाव मिळाला पाहिजे याच्यासाठी आम्ही सर्वजण तिथं लढलो होतो का नव्हतो? आम्ही कपाशीवर बोललो, आम्ही दुधावर बोललो, आम्ही बेरोजगारीवर बोललो, आम्ही पेपर फुटीवर बोललो, युवांवर बोललो. भाजपची भाषण काय चालू होती? कटेंगे आणि बटेंगे. म्हणजे ज्याच्यामुळे आपलं अन्न, आपल्या हाताला काम आणि पोटाला अन्न मिळतं, याच्यावर भाजपचं एक सुद्धा नेता तिथं बोलला नाही. फक्त आपल्या या महाराष्ट्राला कशात विभागलं तर जाती जातीमध्ये वाद निर्माण केला आणि तिथं हिंदू मुस्लिम करून फक्त तिथं काय केलं असेल तर फक्त सत्तेत येण्याचा प्रयत्न भाजपने केला. काय मिळालं आपल्या सगळ्यांना? सोयाबीन शेतकरी इथं मराठा समाजाचा आहे का? वंजारी समाजाचा आहे का? माळी समाजाचा आहे का? मुस्लिम समाजाचा आहे का? आहे ना. मग त्याला 4 पैसे जर मिळाले असते तर सगळ्याच समाजाला पैसे मिळाले असते का नसते? तुम्ही मला सांगा. दुधाला 4 रुपये, 5 रुपये, 10 रुपये जर सरकारकडनं वाढून घेतले असते, कोणाला फायदा झाला असता? सगळ्यांना झाला असता. अहो 4 पैसे जर कपाशीला आपल्याला मिळाले असते, ऊसाला मिळाले असते, दुधाला मिळाले असते, त्याच्यामध्ये आपल्या घरामध्ये 4 पैसे जास्त आले असते. आता कदाचित 1000 रुपये मताला वाटले असतील भाजपले, पण दुधाचे आणि ह्याचे सगळे जर रेट वाढलेले असते, तुमच्या घरामध्ये 40 ते 50 हजार रुपये तुमच्या कष्टाला तिथं पैसे मिळाले असते. पण भाजपने सगळंच उद्ध्वस्त केलं. तुमचे आमचे प्रश्नच मांडले नाहीत. स्पर्धा परीक्षेच्या मध्ये त्या ज्या ठिकाणी जो मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला त्याच्यावर कुणी तिथं बोले ना.
आणि मग काय केलं तर ईव्हीएमची मदत घेतली आणि आपल्या सगळ्यांना विभागून टाकलं. शेतकरी सुद्धा विचार करायला लागला, हा कुठल्या समाजाचा शेतकरी आणि तो कुठल्या समाजाचा शेतकरी. अहो आजपर्यंत कधी भेदभाव आपण केला नव्हता. आपण सगळ्या शेतकऱ्याकडे विचार करत होतो आणि सगळ्यांसाठी तिथे लढत होतो. पण जाऊ द्या, या इलेक्शनमध्ये जे काय झालं ते झालं. आम्ही ईव्हीएम साठी लढणार आहोत, त्याच्यामध्ये काय होते आपण बघू. पण आज काकांचं भाषण ऐकल्यानंतर लय मला आवडलं. काय जोश होता राव. हाईट थोडीशी कमी पडली, थोडी हाईट असली असती आम्ही तर बच्चनच बोलतोय असं आम्हाला वाटलं असतं.